नमस्कार मित्रांनो, भारत सरकार मार्फत 639 पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. यामध्ये मल्टी टास्किंग स्टाफ, मॅनेजर, कार्यकारी अशा पदांचा समावेश असणार आहे, ज्यासाठी 16 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करायचं आहे. जर तुमचं वय 18 ते 33च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Dedicated Freight Corridor Corporation of India Limited यांच्या मार्फत परमनंट अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे. भारत सरकार रेल मंत्रालयाचा हा उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गत सरकारी जॉब तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. 18 जानेवारी 2025 पासून 16 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहात. अर्ज करताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर 23 फेब्रुवारी पासून 27 फेब्रुवारी पर्यंत तुम्ही या ठिकाणी करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र त्यासाठी 100 रुपये इतका करेक्शन चार्जेस तुम्हाला द्यावा लागेल. त्यासाठी फॉर्म भरताना तुम्हाला तो अचूक या ठिकाणी भरायचा आहे. आता मित्रांनो, यामध्ये तुमचे 2 CBT taste आणि 1 PET टेस्टद्वारे सिलेक्शन केलं जातं. मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी तुम्हाला क्लिक here to apply या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा फॉर्म फिलअप करायचा आहे. तसेच अप्लाय करण्यासाठी वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकता. आता यामध्ये कोणकोणत्या पोस्ट असणार आहे आणि त्यासाठी काय इसेन्शियल क्वालिफिकेशन तुमचं गरजेचं आहे हे तुम्ही बघू शकणार आहे. यामध्ये सर्वप्रथम पोस्ट बघू शकता, ज्युनियर मॅनेजरची असणार आहे, ज्यासाठी 50,000 ते 1,60,000 पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, टोटल 3 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. जर तुमचं CA किंवा CMA झालेलं आहे इन्स्टिट्यूटमधनं मान्यता प्राप्त, तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर पुढचं जे पद आहे एक्झिक्युटिव्हचं पद असणार आहे, त्यामध्ये इलेक्ट्रिकल, सिव्हिल आणि SNTच्या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. पहिल्यांदा तुम्ही बघू शकता 30,000 ते 1,20,000 प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. एक्झिक्युटिव्ह सिव्हिलच्या टोटल 36 जागा या ठिकाणी असणार आहे. या 36 जागांचं कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. जर मित्रांनो दिलेल्या फील्डमधनं 3 वर्षाचा तुमचा 60% मार्कासहित डिप्लोमा झालेला आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर पुढचं जे पद आहे इलेक्ट्रिकलचं पद असणार आहे, एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल, टोटल 64 जागा या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये दिलेल्या फील्डमधनं तुमचं 60% गुणांसहित डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्या पुढचं जे आहे एक्झिक्युटिव्ह सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशन, यासाठी देखील तुम्ही बघू शकता 75 वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. 3 वर्षाचा तुमचा electrical, electronics, electronics and telecommunication अशा दिलेल्या फील्डमधनं जर डिप्लोमा झालेला आहे 60% गुणांसहित तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात शेवटचं जे पद आहे मल्टी टास्किंग स्टाफ, या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता 16,000 ते 45,000 पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. एकूण 464 व्हॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे. बंपर अशा व्हॅकन्सी असणार आहे. यासाठी तुमची 10वी असणं आवश्यक असणार आहे आणि त्याचबरोबर तुमचा कमीत कमी 1 वर्षाचा अप्रेंटिसशिप किंवा ITI किंवा NCVT, SCVT या ठिकाणी मागितलेले आहे. 60% गुणांसहित ते असणं आवश्यक असणार आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 464 पदांचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही बघू शकता. आणि रिझर्व्हसाठी 194, SC साठी 70, ST साठी 32, OBC 122, तर EWS 46 जागा या ठिकाणी भरल्या जातात. या व्यतिरिक्त फिजिकली डिसेबल लोकांसाठी 33 आणि एक्स सर्व्हिसमॅन लोकांसाठी 113 वॅकन्सी या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामध्ये जर मित्रांनो तुम्ही BE, BTech, ME, MTech केलेला आहे तरी तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. आता प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचे एज लिमिट बघू शकता. यामध्ये ज्युनियर मॅनेजर आणि एक्झिक्युटिव्ह सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि SNT या पदांसाठी 18 ते 30 वर्ष, तर MTS ही म्हणजेच मल्टीटास्किंग स्टाफ या पदांसाठी 18 ते 33 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. आता सिलेक्शन प्रोसेसमध्ये कशा पद्धतीने ते असणार आहे त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, junior manager finance, executive civil, executive electrical, executive SNT आणि मल्टी टास्किंग स्टाफ या सर्व पदांसाठी तुमची CBT 1, CBT 2, document verification आणि मेडिकल टेस्ट घेण्यात येणार आहे. मात्र मल्टी टास्किंग स्टाफसाठी एक ॲडिशनल टेस्ट असणार ती म्हणजे फिजिकली एफिशियन्सी टेस्ट. ही फक्त मल्टी टास्किंग स्टाफ या पदांसाठी या ठिकाणी घेतली जाणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं. यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक आणि नागपूर हे एक्झामिनेशन सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचं सेंटर तुम्ही फॉर्म भरतो या ठिकाणी देऊ शकता. एक्झामिनेशन फी मध्ये तुम्ही बघू शकता, ज्युनियर मॅनेजर आणि एक्झिक्युटिव्ह या पदांसाठी 1000 रुपये, तर मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. अनरिझर्व, OBC आणि EWS कॅन्डिडेटसाठी परीक्षा शुल्क असणार आहे. मात्र SC, ST, physically disable, ex serviceman, transgender या उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. फ्रीमध्ये असे उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. बाकी ज्या लोकांना परीक्षा शुल्क आहे अशा लोकांना ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क पे करायचं आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसाठी option तुम्ही वापरू शकता. सगळ्यात शेवटी मित्रांनो, कॅन्डिडेटसाठी म्हणजे उमेदवारांसाठी काही महत्वपूर्ण सूचना दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यानंतरच अप्लाय करायचा आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरते देणार आहे तो चालू स्थितीत तुम्हाला द्यायचा आहे, कारण या ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तो तुमच्याशी कम्युनिकेशन करणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. जर फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. So thank you for watching.